नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वात पहिल्यांदा मला महाराष्ट्राच्या जनतेचे खूप खूप आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी एक हाती सत्ता महाराष्ट्रासाठी निवडून दिलेली आहे. महत्त्वाचं हे आहे की बॉर्डरला कुठलेही पक्ष नाही आहेत, कारण बॉर्डरला असले की फोडाफोडीचं राजकारण चालू होतं, परंतु या ठिकाणी एक हाती सत्ता मतदारांनी दिलेली आहे. खरोखरच त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि आपला विषयच आपण घेऊन आलो आहोत, आपण पुन्हा येऊ आलो सुद्धा, आणि याचं कारण आहे जास्त मतदान. देवेंद्र फडणवीसांनी 2019 साली म्हटलं होतं की मी परत येईन, मी परत येईन, मी पुन्हा येईन. याच्यावरती भरपूर जोक झाले, त्यांच्या व्यंगावरती म्हणजे शरीरावरती सुद्धा त्यांच्या टीका झाल्या, त्यांच्या देहदृष्टी ह्याच्यावरून. तर मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हटल्यामुळे आपण त्यांची कुंडली सुद्धा केली होती या गोष्टीवरती. मी पुन्हा येईन म्हटल्यापेक्षा आपण परत येऊ, आम्ही परत येऊ असं जर म्हटलं तर नक्कीच तुम्हाला यामध्ये यश मिळू शकतं. आणि मला वाटतंय त्यांनी ही चूक 2024 साली सुधारलेली आहे आणि त्यावेळेपासून आपण पुन्हा येऊ, आपण पुन्हा येऊ अशा पद्धतीची घोषणा त्यांनी आतापर्यंत केलेली होती आणि त्याचंच त्याचं यश त्यांना मिळालं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. बाकीची सुद्धा गोष्टी आहेत, कारण जास्तीत जास्त मतदान सुद्धा महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत झालेलं आहे. लाडकी बहीण हे सुद्धा त्याचं कारण असावं, कारण महायुती सत्तेमध्ये येण्यासाठी आपण ज्या वेळेला लाडकी बहीणची योजना सुरू करण्यात आली होती, साधारण त्यावेळेला साधारण 2 ऑगस्टच्या दरम्यान व्हिडिओ बनवला होता की लाडकी बहिणीमुळे महायुती तरणार का. बघून घ्या तो व्हिडिओ आणि तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेला आपण सांगितलं होतं की लाडकी बहीण योजना ही अत्यंत लोकप्रिय अशी होणार आहे आणि नक्कीच त्यामधून महायुतीला यश मिळू शकतं असं आपण बोललेलो आहोत. आपण शकता असा हा नेहमी वाक्य प्रयोग करतो. ज्योतिषामध्ये कोणीही 100% गॅरंटी देऊ शकत नाही, कारण तुम्ही देव नसता, लक्षात घ्या. आपण प्रयत्न करत असतो ज्योतिष भविष्य जाणून घेण्याचा. तर त्यावेळेला आपण या योजनेचं कौतुक केलं होतं आणि त्या योजनेमुळे महायुती निवडून येईल का असा आपण विषय त्यावेळी मांडला होता. 2 महिन्या 3 महिन्यापूर्वी जवळ, म्हणजे 2 ऑगस्टच्या दरम्यान आपण केला होता, म्हणजे आता याला जवळ 4 महिने होते. त्यानंतर आपण पुन्हा येणार 28 ऑक्टोबरला सुद्धा व्हिडिओ केला होता. मी पुन्हा येईन मगाशी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनू शकतात का इथपर्यंत आपण त्याच्यामध्ये विषय मांडला होता, त्यांची कुंडली त्याच्यामध्ये मांडली होती.
निवडून येण्याच्या आणखीन या ठिकाणी माझ्या दृष्टीनं असं आहे की लाडकी बहीण आले, बटोगे तो कटोगे, बटेंगे तो कटेंगे, हा एक घोषवाक्यच आपल्याकडं योगीजींनी महाराष्ट्रामध्ये आणलं आणि ते सुद्धा मला वाटतंय चांगल्या पद्धतीनं यशस्वी झालेलं आहे. एक आहे तो सेफ आहे, हे एक त्याच्या मागून आणखीन एक म्हणजे रिवाइज्ड आपण म्हणू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की झोपलेला जो मतदार होता तो सगळ्यात जागा झालेला आहे. म्हणजे जो झोपलेला हिंदू वर्ग होता, जो मतदानासाठी जात नव्हता, तो या ठिकाणी मतदाना केंद्रावरती जाऊन त्यांनी मतदानमध्ये मतपेटीमध्ये मत टाकलेलं आहे आणि त्याचंच हे कदाचित यश असावं. आणखीन आपण 25 ऑक्टोबरला विनय कोरे यांची सुद्धा कुंडली बनवली होती आणि त्यांना सुद्धा यामध्ये यश मिळू शकतं असं आपण त्याच्यामध्ये बोललो होतो. आणि कोणाला मिळेल यश 23 ऑक्टोबर 2024 साली सुद्धा आपण या ठिकाणी विषय मांडला होता. महायुतीला यश मिळणार आहे की महाविकास आघाडीला. फक्त याच्यामध्ये एक विषय होता की आता सध्या तिघांनी मिळून एकत्र राहणं हे फार गरजेचं आहे आणि एकीनं हे येणारे 5 वर्ष चांगलं काम करून ह्याच्यापेक्षा भरघोस यश त्यांना भविष्यामध्ये कसं मिळेल याचा प्रयत्न त्यांना करावा लागेल आणि कामाची पोचपावती देऊन. बटेंगे तो कटेंगे यावरती योगीजींचा आपण व्हिडिओ केला होता, त्यांची कुंडली मांडली होती आणि ती 13 नोव्हेंबर 2024 साली मांडली होती. रणधीर भाऊ सावरकर अकोला पूर्व यांची एक रिक्वेस्ट आली होती की आपण अशा पद्धतीनं व्हिडिओ जर करू शकला तर प्रयत्न करा. यांची म्हणण्यापेक्षा आम्हा सूत्रांकडून असं रिक्वेस्ट आली होती, तर त्यांना सुद्धा यामध्ये निवडणुकीमध्ये यश चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे. सर्वच नेत्यांचं सर्वच यश मिळालेल्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन आणि मतदारांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता 9822119472 या नंबरवर. नमस्कार.